नमस्कार, जय शिवराय. मी आरती. तर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे, तर ते तुम्ही नक्की फॉलो करा. तर अशा प्रकारे आपण गुगल प्ले स्टोअरला यायचं आहे आणि त्यामध्ये जाऊन आपल्याला सर्च करायचं आहे आधार. आधार हा ऑप्शन सर्च केल्यानंतर तुम्हाला असे बरेच ऑप्शन दिसेल. त्यामध्ये पहिला ऑप्शन आहे UIDAI आधार. तर आधार ह्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत असे get Aadhaar, get Aadhaar, update Aadhaar असे बरेच ऑप्शन दिसतील. तर त्यामध्ये तुम्हाला माय आधार हा ऑप्शन सर्च करून त्या ऑप्शनवरती किंवा आधार सर्व्हिसेस या ऑप्शनवरती जाऊनसुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. या ऑप्शनवरती जाऊन क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे document update, download Aadhaar, verify email, mobile, VID operator, परत बँक सीडिंग स्टेटस किंवा अशा प्रकारचे बरेच ऑप्शन दिसेल. त्यामध्ये तुम्हाला चेक एनरोलमेंट अपडेट स्टेटस आणि bank in appointment check, appointment check Aadhaar validity, check Aadhaar validity हा ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचा आहे. चेक आधार व्हॅलिडिटीमध्ये तुम्हाला तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे तुम्हाला अगदी सहजरित्या समजून जाईल. तर चेक आधार या व्हॅलिडिटी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक इंटरफेस दिसून येईल. त्यामध्ये तुम्हाला एंटर आधार नंबर, आधार नंबर या ठिकाणी तुम्हाला जो कोणाचा आधार नंबरला मोबाईल नंबर चेक करायचा आहे त्याचा नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे ते नंबर आपल्याला फिल केल्यानंतर खाली कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड आपल्याला आहे तसा बघून इथे कॉपी करून घ्यायचा आहे आणि ते प्रोसीड या बटनावरती आपल्याला जाऊन क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला मी आता दाखवते की कशा प्रकारे मी हा कॅप्चा कोड इथे टाईप करून घेत आहे आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करून घेत आहे. तर प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे एक इंटरफेस दिसून येईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या आधार नंबरवरती दिसेल, परत एज बॉन्ड, खाली जेंडर, स्टेट आणि मोबाईल नंबर लिहिलेला दिसून येईल. तर त्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर जर लिंक असेल तर तुम्हाला इथे या ठिकाणी मोबाईल, या ठिकाणी तुमच्या मोबाईलचा जो नंबर लिंक आहे त्याच्या शेवटचे लास्टचे 3 डिजिट किंवा 4 डिजिट दिसून येतील. जर लिंक असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला नंबर दाखवला जाईल आणि तो तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्हाला कळून जाईल की तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. आणि जर कोणताहीच मोबाईल नंबर लिंक नसेल तर या ठिकाणी नील हा शब्द आलेला असेल तर NILL नील म्हणजे कोणताही मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक नाही असा त्याचा उल्लेख होतो. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इथं वरच्यामध्ये आपला आधार नंबर आलेला आहे, काही खाली आपलं एज दिलेलं आहे, जेंडर दिलेलं आहे, स्टेट कोणत्या स्टेटमध्ये आहे ते दिलेलं आहे आणि खाली मोबाईल नंबर दिला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचे आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे हे सहजरित्या बघू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.